Good morning sir, good morning all of you. माझं नाव संतोष शिंगोटे, मी राहणार अकोले, जिल्हा अहमदनगर. माझा मी शरदचंद्र पवार इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट, डुंबरवाडी इथे सेकंड इयर एम बी एचा कोर्स मी सध्या शिक्षण घेत आहे. माझा प्रश्न आदरणीय पवार साहेबांसाठी आहे. साहेब, आपला राजकीय प्रवास खूप मोठा आहे आणि हे क्षेत्र खूप धावपळीचं आणि तणावाचं आहे. या क्षेत्रात कार्यरत असताना आपण स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करता?
स्ट्रेस मॅनेजमेंटचं सोपं उत्तर आहे. मला अनेक लोक म्हणतात की तुम्ही प्रवास करता, म्हणजे हो. हेलिकॉप्टरने किती करता, विमानाने किती करता? मी सांगतो की विमानाने आता इथून जर मला दिल्लीला जायचं असेल, मद्रासला जायचं असेल किंवा कलकत्त्याला जायचं असेल, तर साहजिकच आहे विमानाने जावं लागतं. जवळपास जायचं असेल तर हेलिकॉप्टरने जाता येतं, पण मी हेलिकॉप्टरने जाणं टाळतो. मी रस्त्याने यायचा प्रयत्न करतो. त्याची कारणं दोन तीन असतात. एक, रस्ते नक्की कसे ते कळतं. नंबर दोन, रस्त्याच्या आजूबाजूला जी पिकं आहेत त्या पिकांची स्थिती बघता येते. आता थोडं म्हणजे जुन्नर तालुक्यातनं इथून जर मुंबईला मी कधी कधी जातो, तुम्हाला लोकांना न सांगता, आणि रस्त्याने जात असताना मला अलीकडे एक गोष्ट अशी दिसली की आपण जुन्नरच्या पुढं आणि खालची या जागी या भागाची बाउंड्री यायच्या आधी अलीकडच्या काळामध्ये इथं आंब्याचं पीक फार वाढलं असं मला दिसतं. आणि नंतर लक्षात आलं की ही शिवनेरी आंबा हा आमच्या शेतकऱ्यांच्या कष्टाचं फळ आहे. एक नवीन जात या भागामध्ये आली. एकेकाळी हापूस आंबा किंवा मध्ये उत्तर प्रदेशमधला नैसर्गिक लंगडा या जाती जशा महत्त्वाच्या होत्या, आज शिवनेरी हापूस हा सुद्धा आपल्याला बघता आला. आता हे बघत असताना मी रस्त्यात थांबलो. त्या जमिनीचा मालक किंवा ती ज्याची बाग आहे तो मालक भेटला, त्याच्यामुळे गप्पा मारायला संधी मिळाल्याच्या नंतर जे समाधान मिळतं, डोक्यातलं सगळं तण निघून जातं. कुठेही रस्त्याने जाताना आपण थांबलो किंवा लोक आपल्याला निवेदन देतात, त्यावेळी त्यांच्याशी पाच मिनटं तीन मिनटं जी बोलायला संधी मिळते कधी तक्रारी ऐकायला मिळतात, पण त्याच्यात एक समाधान असतं आणि त्याच्यातून डोक्यातला स्ट्रेस, त्रास हा सगळा निघून जातो. आणि म्हणून स्ट्रेस घालवायचा असेल तर लोकांशी सुसंवाद ठेवा. सुसंवाद हा व्यक्तिगत जीवनात अत्यंत उपयुक्त होतो आणि सुसंवाद जसा तुम्ही वाढता ठेवाल त्यावेळी तुम्ही अतिशय सुखी, समाधानी, संतुष्ट असता.
यानंतर यानंतर एकच विद्यार्थी आता प्रश्न विचारतील आणि त्यानंतर या कार्यक्रमाच्या सांगतेकडे आपण जाणार आहोत.
धन्यवाद साहेब.